मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. मित्रांनो, आज सकाळ सकाळ मला आलेला एक अनुभव मित्रांनो मी तुमच्या पुढे शेअर करतो. मित्रांनो मित्रांनो अनुभव कसा आला आता कसं सांगू कसं नाही मित्रांनो, तेच मला काय कळेना. सकाळ सकाळ मित्रांनो आपण उठल्यानंतर आपण पहिल्यांदा काय करतो, आपण म्हणजे धार्मिकनुसार बरं का, उठल्यानंतर आपण देवाची पूजा करतो, चहा नाश्ता करतो, रामपाऱ्यात एकमेकांशी रामराम घालतो, नमस्कार करतो आणि एक आनंदाने दिवस जावा ह्याच्या गडबडीमध्ये आपण असतो. तर मित्रांनो आज काय झालं, आजचा अनुभव काय झाला मित्रांनो, की मी आज सकाळ सकाळ आलो, दुकान उघडलं, दुकान उघडलं, झाडून वगैरे काढलो, उदबत्ती लावली आणि बाहेर उभारलो होतो. साधारण आठचा टायमिंग असेल, आता जरा थोडा वेळ झाला. सकाळ सकाळची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. सकाळी आठ वाजल्या होत्या. तर मित्रांनो सकाळी आठ वाजता एक व्यक्ती माझ्या समोर आला, जवळ आला आणि मला काय म्हणला, सांगायचा मुद्दा काय मित्रांनो, की माझं एक किराणा दुकान आहे, किराणा दुकानच्या बाजूला एक हॉटेल आहे. तर मित्रांनो त्या हॉटेल बाजूला असल्यामुळे का नाही, मग ती व्यक्ती आला माझ्याजवळ आणि मग मला काय म्हणला की अहो हे हॉटेल कधी उघडते? मग आता हॉटेल कधी उघडतं म्हणल्यावर मला काय वाटलं, ह्याला सकाळ सकाळ काय तर नाश्ता चहा पाणी काय तर करायचं असेल, म्हणून मी काय म्हणलं की बाबा हे हॉटेल आता एवढं लवकर उघडत नाही, रात्री त्यांना उशीर होते झोपायला आणि ते साधारण <clears throat> अकरा ते बारा वाजता त्यांनी तो हॉटेल उघडते. तर तुला नाश्ता चहा पाणी जर करायचं असेल तर रोडच्या पलीकडे आमच्या तिथे एक चहाचं नाश्त्याचं कॅन्टीन आहे, तिथे जा. तर तो म्हणला की अहो दादा मला तिथे नाही जायचं, तर मला इथं हॉटेलात जायचं आहे. पण मी म्हणलं अहो ते हॉटेलच उघडलं नाही तर अजून काय करता तिथं जाऊन? तर अहो मला माल पाहिजे म्हणला. म्हणलं माल? म्हणलं माल कसला? तर तो म्हणला माल अहो दारू पाहिजे म्हणला. म्हणलं दारू? अरे पण एवढं सकाळ सकाळ. तर तो व्यक्ती काय म्हणला की अहो रात्री जरा जास्त चालते म्हणला आणि आता सकाळ सकाळ थोडा उतारा करायचा आहे म्हणला. उतारा? आता उतारा कसला बाबा म्हणलं. म्हणलं उतारा म्हणजे काय म्हणलं? तर म्हणला रात्री जरा जास्त झालते म्हणला, पेलो म्हणला, त्यामुळे जरा डोकं दुखा लागले म्हणला, आता थोडी लावली थोडी घेतली की जरा बरं वाटतंय म्हणला, त्याला उतारा म्हणतात म्हणला. मी म्हणलं अरे मग रात्री घ्यायचीच कशाला, एवढं आता दुखलंय, त्रास झालाय, अजून पुन्हा घ्यायची दारू, मग रात्रीच प्यायची कशाला? तर एन्जॉय केले म्हणला, एन्जॉय. म्हणलं कसला एन्जॉय म्हणलं? तर रात्री पार्टी होती म्हणला, मस्तपैकी दारू बिरू पेलो म्हणला, खाल्लो म्हणला आणि एन्जॉय केलो म्हणला. फुल. म्हणलं रात्री एन्जॉय केला, त्याचा त्रास झाला म्हणून तो आता उतार्यासाठी पुन्हा दारू प्यायला आला. हा मग आता ह्याचा जर पुन्हा अजून त्रास व्हायला लागला तर पुन्हा संध्याकाळी अजून तो दारू पिणार, पुन्हा संध्याकाळी अजून एन्जॉयच का म्हणलं. ह्या त्याला काय असतंय म्हणला. म्हणलं अरे काय भानगड आहे म्हणलं. अरे मला सांगायचं एवढंच आहे की एन्जॉय, दारू पिणं म्हणजे एन्जॉय. पुन्हा दारूचा त्रास झाल्यावर बी पुन्हा दारूच प्यायची उतारा म्हणून. अरे कुणी सांगितलं हे? अरे कुठंतरी हे थांबलं पाहिजे. तुम्हाला एन्जॉयच करायचा ना, एन्जॉय करायसाठी मित्रांनो तुम्हाला फक्त एकच आहे का, फक्त दारूच आहे का?
नशा करणं म्हणजेच एन्जॉय आहे का? तर एन्जॉय म्हणजे तुम्ही दुसरं काही शब्द वापरू शकत नाही का? आपल्या घरच्या बरोबर एखाद्या हाटलात जेवायला जाऊ शकता, एखाद्या धार्मिक स्थळी दर्शनाला जाऊ शकता किंवा एखादं पर्यटन स्थळ असेल तिथं तुम्ही जाऊन फिरून येऊ शकता. आपल्या मुलाबाळाबरोबर आनंदाचं वातावरण वगैरे तुम्ही घालवू शकता, असा पण एन्जॉय आहे. परंतु इथे एन्जॉय म्हणजे फक्त दारू. तर मित्रांनो, असं काही करू नका, दारूच्या आहारी जाऊ नका, एवढा सांगायचा माझा उद्देश होता. हं? पटतंय तर बघा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.